स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत दोन दिवसात महाराष्ट्रानं तीन लाख दहा हजार आठशे पन्नास कोटींचे सामंजस्य करार केले असून उद्या बेचाळीस हजार आठशे पंचवीस कोटींचे करार होत आहेत. अशा रीतीनं तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर लाख कोटींचे विक्रमी सामंजस्य करार करीत असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज समाज माध्यमातून दिली. या व्यतिरिक्त एक लाख कोटींच्या गुंतवणुकीत उद्योगांनी स्वारस्य दाखवलं असल्यानं राज्यावर औद्योगिक जागतिक उद्योग आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आहे अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभारही मानले आहेत. या करारांमुळे राज्यात दोन लाख इतक्या मोठ्या संख्येनं रोजगार निर्मिती होणार आहे.
स्वित्झर्लंडमध्ये दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आयोजित केलं आहे. त्यासाठी दोन दिवस मी दावोस येथे आहे. मला अतिशय सांगताना आनंद होतोय आणि अभिमानही वाटतोय की यावेळेस अनेक देशातल्या लोकांनी महाराष्ट्राला पसंती दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे एम ओ you sign झाले. यामध्ये अमेरिका, Switzerland, सिंगापूर, दक्षिण Korea, South Korea, U K, Qatar अशा अनेक देशातल्या नामांकित कंपन्यांनी त्यामध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर जिंदाल असतील, अदानी असतील, गोदरेज असतील, मित्तल असतील, या कं या उद्योजकांनी देखील परदेशी गुंतवणूक या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर एक लाख कोटी गुंतवणूक करण्यासाठी अनेक लोकांनी स्वारस्य दाखवले. त्यामध्ये मित्तल आहे, त्यामध्ये यू ए ई आहे, ओमान आहे, या देशांचाही समावेश आहे.
हे सामंजस्य करार केवळ कागदावर न राहता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी जलदगतीनं करण्याचा आमचा भर आहे. गेल्या वर्षी दावोस इथं झालेल्या करारांपेक्षा यंदा अधिक गुंतवणुकीचे सामंजस्य करार होत आहेत असं सांगतानाच उद्योगपूरक, कुशल मनुष्यबळ आणि झटपट निर्णय घेणारे लोकाभिमुख राज्य अशी महाराष्ट्राची प्रतिमा जगभरात असल्याचं या ठिकाणी जाणवलेल्या मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. दावोस परिषदेच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोळा तारखेला सहा उद्योगांसमवेत एक लाख दोन हजार कोटींच्या गुंतवणुकीचे करार करण्यात आले. त्यातून सव्वीस हजार रोजगार निर्माण होतील. सतरा जानेवारीस आठ उद्योगांशी दोन लाख आठ हजार आठशे पन्नास कोटींची गुंतवणूक करार करण्यात आले. त्यातून एक लाख एकावन्न हजार नऊशे रोजगार निर्मिती होईल. उद्या सहा उद्योगांशी बेचाळीस हजार आठशे पंचवीस कोटींचे करार होत असून त्यातून तेरा हजार रोजगार निर्माण होतील असे मुख्यमंत्री म्हणाले. सोळा जानेवारी आयनॉक्स एअर प्रोडक्ट पंचवीस हजार कोटी पाच हजार रोजगार, बी सी जिंदाल एकेचाळीस हजार कोटी पाच हजार रोजगार, जे एस डब्ल्यू स्टील पंचवीस हजार कोटी पंधरा हजार रोजगार, एबी इन बेव सहाशे कोटी एकशे पन्नास रोजगार, गोदरेज ॲग्रोव्हेट एक हजार कोटी सहाशे पन्नास रोजगार, अमेरिका स्थित डेटा कंपनी दहा हजार कोटी दोनशे रोजगार. सतरा जानेवारी अदानी ग्रुप पन्नास हजार कोटी पाचशे रोजगार, Swiss Indian chamber of commerce एक हजार एकशे अठ्ठावन्न कोटी पाचशे रोजगार, इंडियन ज्वेलरी पार्क पन्नास हजार कोटी एक लाख रोजगार, वेब वर्क्स पाच हजार कोटी शंभर रोजगार, लॉजिस्टिकमधील Indospace E S R K H K S H Pragati यांची मिळून तीन हजार पाचशे कोटी पंधरा हजार रोजगार, नैसर्गिक संसाधनातील कॉग्निलोमिरेट कंपनी वीस हजार कोटी आणि चार हजार रोजगार, अमेरिकास्थित प्रोडिक्शन्स समवेत चार हजार कोटी, युरोपमधील हिरो फ्युचर एनर्जीमध्ये आठ हजार कोटी, जर्मनीच्या ग्रीन एनर्जीमध्ये तीन हजारमध्ये चाळीस हजार कोटी, व्ही एच एम ओमान समवेत चार हजार कोटी. अठरा जानेवारीस पुढील सामंजस्य करार होतील. सुरजागड इस्पात दहा हजार कोटी पाच हजार रोजगार, कालिका स्टील नऊशे कोटी आठशे रोजगार, मिलियन स्टील दोनशे पन्नास कोटी तीनशे रोजगार, हुंडाई मोटर्स सात हजार कोटी चार हजार रोजगार, कतारची ए एल you take समवेत दोन हजार पंच्याहत्तर कोटी चारशे रोजगार, C T R L S आठ हजार सहाशे कोटी दोन हजार पाचशे रोजगार. याशिवाय विविध उद्योगांनी एक लाख कोटींचे गुंतवणूक स्वारस्य दाखवले असून यात आर्सेलर निप्पॉन मित्तल तसंच सौदी अरब, अरब, ओमान येथील उद्योगांचा समावेश आहे. दावोस येथील महाराष्ट्र दालनात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विविध उद्योग समूहांचे प्रमुख भेटले. त्यामध्ये अदानी समूहाचे संस्थापक आणि अध्यक्ष गौतम अदानी यांनी आज मुख्यमंत्री शिंदे यांची महाराष्ट्र दालनात भेट घेतली. यावेळी त्यांच्यात महाराष्ट्रातील पायाभूत सुविधा क्षेत्र, गुंतवणुकीच्या संधी आदी विषयांवर सविस्तर चर्चा झाली. ज्येष्ठ उद्योगपती लक्ष्मी मित्तल यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी भविष्यात गुंतवणुकीच्या सहकार्यासोबत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर लिंगस्टाईनचे युवराज यांच्याशी देखील औद्योगिक गुंतवणुकीबाबत संवाद साधण्यात आला. फ्रेंच वाणिज्य कंपनी असलेल्या लुईस ड्रेफसचे मुख्य धोरणकर्ते अधिकारी थॉमस कौटेडियर आणि मुख्य वित्त अधिकारी पॅट्रिक ट्रुअर यांच्यासमवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली. महाराष्ट्रामध्ये औद्योगिक विस्ताराबाबत यावेळी चर्चा झाली.